कन्हान येथील एसबीआय बँकच्या कनिष्ठ एजंटने एसबीआय बँकेच्या नावाचा वापर करून ग्राहकांना बनावट एफडी दिल्याची घटना उघडकीस आल्याने नागरिकांच्या तक्रारीवरून बँक व्यवस्थापनाने प्रकरणाचा तपास सुरू केला आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार दीनानाथ वर्मा यांची मागील काही वर्षापूर्वी कन्हान एसबीआय बँकेचे कनिष्ठ एजंट म्हणून नियुक्ती झाली होती, ज्यामध्ये बँक व्यवस्थापनाने दहा हजार रुपयांचा व्यवहार करण्याची परवानगी दिली होती. मात्र टायनी एजंट यांनी बनावट एफ डी देऊन लोकांकडून लाखो रुपये उकळण्यास सुरुवात केली आणि ते पैसे आपल्या वैयक्तिक वापरासाठी वापरण्यास सुरुवात केली. गोविंद बिथारिया नावाच्या ग्राहकाने एसबीआय बँक कन्हान शाखेत तक्रार केल्यावर ही बाब उघडकीस आली आहे, ज्यामध्ये सध्या सुमारे चौदा नागरिकांनी बनावट एफ डी बाबत बँक व्यवस्थापक चंद्रमोहन कुमार यांच्याकडे तक्रार केली आहे. या प्रकरणी एसबीआय बँकेचे व्यवस्थापक चंद्रमोहन कुमार यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी कॅमेरासमोर येण्यास नकार दिला आणि प्रकरणाचा तपास सुरू असल्याचे सांगितले आहे. maharashtra T V twenty four साठी ऋषभ बावनकर, कन्हान.